रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या चॅनल मध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण नवीन झालीतील नवीन सुंदर आषाढी वारी विशेष भारूड घेऊन आलेलो हो। आहोत तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल गळ्यात घेतला विला बाय मला नाही कुणाची मना गळ्यात घेतला विला बाय मला हि कुणाची मना गळ्यात घेतला बाई मल नाही कुणाची मना हो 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 दिंडी चालली पण ढरीला दिंडी चालली पण ढरीला दिंडीत जाण्याचा माझा यो गाला दिंडीत जाण्याचा माझा योग गळ्यात घेतला विनान बाई मला नाही कुणाची मना गळ्यात घेतला विनान oh, बाई oh, मला oh, नाही oh. कुणाची oh. म्हणा हो हो दिंडी चालली पायी पायी दिंडी चालली पायी पायी त्यामध्ये भेटल्या मला संत मुक्ता बाई त्यामध्ये भेटल्या मला संत मुक्ता गळ्यात घेतला बाई मला नाही कुणाची म्हणा गळ्यात घेतला बाई मला नाही कुणाची म्हणा हो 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 चालली घाई घाई दिंडी चालली घाई घाई दिंडीत भेडल्या मला संत जनाबाई दिंडीत भेडल्या मला संत जनाबाई गळ्यात घेतला विलाल बाई मला नाही कुणाची मना गळ्यात घेतला विलाल बाई मला नाही कुणाची म्हणाल होत्या ताई माई दिंडी होत्या ताई माई त्यात दिसल्या मला संत बाई त्यात दिसल्या मला संत बाई गळ्यात घेतला बाई मला नाही नाची म्हणा गळ्यात घेतला बाई मला नाही नाची म्हणा हो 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 दिंडीचा झाला देहूला मुक्काम दिंडीचा झाला देहूला मुक्काम कीर्तनात दंग संत तुकाराम कीर्तनात दंग संत तुकाराम गळ्यात घेतला न बाय मला नाही गुणाची म्हणा गळ्यात घेतला बाय मला नाही गुणाची म्हणा गळ्यात घेतला बाय मला नाही गुणाची म्हणा हो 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 नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद